कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्या लोकांचे काही वेगळे वेगळे मतप्रवाह आहेत छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही सोलापूरची जागा सोडली आहे शाहू महाराजांसाठी सांगलीची जागा लढ असं कोणी म्हटलं तुम्हाला चर्चा आणि त्या ठिकाणी बघा हे पहा की कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे आणि जिंकलेल्या जागांवरती चर्चा करायची नाही हे जागा वाटपातलं सूत्र आहे आपण जे म्हणता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज नक्कीच आम्ही त्यांचा विषय राज्यसभेसाठी घेतला होता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपण सगळ्यांनी मिळून राज्यसभेवर पाठवावं हो। आणि एक आदर्श निर्माण करावा ही शिवसेनेची भूमिका तेव्हा होती आणि आजही आहे पण कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचा अद्याप छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही तर काँग्रेसने काय सांगितलं मला माहित नाही की शिवसेनेची जागा असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांशी चर्चा करावी असं आम्हाला सुचवलं आहे पण आता आम्हाला छत्रपतींना विचारावं लागेल त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्या लोकांचे काही वेगळेवेगळे मतप्रवाह आहेत आम्ही छत्रपतींना मानतो त्यांच्या विचारधारेला मानतो शाहूजींच्या कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे महाराष्ट्रात त्यांना मान आहे त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे जागा शिवसेनेकडे आहे त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ ती जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही विद्यमान जागा शिवसेनेची सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय तीस वर्ष आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये छत्रपतींचं नाव मी आज ऐकतो छत्रपतींशी आमची अद्याप चर्चा झालेली नाही कदाचित मी स्वतः जाऊन कोल्हापुरात त्यांच्याशी चर्चा करेन जर छत्रपतींनी हाती मशाल धरली तर आम्हाला आनंदच आहे महाराष्ट्र उजळून निघेल